नाभिक समाजाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. खमताणे प्रकरणी संशयिताला कठोरात कठोर शासन करा, पीडितेसह कुटुंबियांना आर्थिक सहाय्य द्या. नाशिक खमताणे तालुका बागलाण येथे नऊ वर्षाच्या निरागस बालिकेवर झालेल्या बलात्कार तसेच अमानवी अत्याचाराच्या संतापजनक आणि हृदयद्रावक घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. या घटनेमुळे संपूर्ण समाज अस्वस्थ झालेला असून आरोपीस तात्काळ कठोर शिक्षा व्हावी तसेच पीडित बालिकेला न्याय मिळावा यासाठी आपण याबाबत तातडीनं आवश्यक कार्यवाही करावी. यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात नाभिक समाजाच्या विविध संघटनांच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी हेमांगी पाटील यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे आणि कर्तृत्वांगण सोशल फाउंडेशन, माझ्या नाभिक समाजाचा प्रत्येक सकल नाभिक समाजाचा व्यक्ती, जीवामाला संघटना, एकता संघटना, महामंडळ, जितक्या माझ्या नाभिक समाजाच्या संघटना आहेत, सकल नाभिक समाजाचा प्रत्येक एक पुरुष, प्रत्येक एक स्त्री या घटनेचा तीव्र आणि कठोर शब्दात निषेध करते आहे. आम्हाला न्याय हवा आहे. खरं तर आमचा समाज हा सुसंस्कृत आहे, आमचा समाज हा मेहनतीचा समाज आहे, आमच्या समाजाने कायम मेहनत केलेली आहे, परंतु ही घटना ही आमच्या समाजाच्या अस्तित्वाला काळीमा फासणारी आहे. आणि हा बलात्कार, हा प्रकार बलात्कार हे पाप, खरं तर मी पाप म्हणेन, हा गुन्हा नाही तर हा पाप आहे.
आरोपीला तात्काळ शिक्षा करावी अशी मागणी केली जाते आहे. या घटनेनं माणुसकीला काळीमा फासलेला आहे. अशा नराधमांना कठोरात कठोर शासन करणे गरजेचे आहे, जेणेकरून यापुढे असा कोणताही प्रकार करण्यास कुणी धजावणार नाही, असंही निवेदनात म्हटलेलं आहे. N C N न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.